नमस्कार मित्रांनो, आनंद बाग करवंजी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव येथील आंबा बाग आहे. ऑगस्ट 2023ला लागवड केली होती, 15 ऑगस्ट दिवशी. ऑगस्ट 2024ला एक वर्ष आणि पुढील 6-7 महिने म्हणजे जवळपास 1.5 वर्ष पूर्ण झालेली ही बाग आहे. हे जर दोन ओळीतलं अंतर 12 फूट हा ससा पहा मित्रांनो, आणि दोन झाडातलं अंतर 7 फूट घेतलेलं आहे. हे सोलारचं पाणी आहे. प्रेशर पहा मित्रांनो, हे 3 HPचं सोलार आहे. त्या ठिकाणी शेततळ्यापाशी हे शेततळ्यातून पाणी आहे. हे सोलार आहे 3 HPचं. ह्या 3 HPच्या सोलारवर येथील 900 झाडं व हे 600 झाडं, ते पण 12 बाय 8वर लागवड आहे, 12 बाय 7वर लागवड आहे. असं एके वेळेस सर्व झाडाला सोलारनं पाणी जातं. काही झाडं अशी उंच म्हणजे माझ्या छाती लेवलला झालीत, काही गुडघ्याच्या लेवलला आहेत. आत्ताच मार्चमध्ये नवीन फुटवा झालेला आहे. याला नॅनो युरिया, नॅनो DAPची फवारणी घेतोय. काही ठिकाणी रान खडकाचं आहे मित्रांनो, हे पहा. त्यात इथं आपण JCBने चऱ्या काढून लागवड केल्यामुळे जास्तच खडक वरी आला आहे जिथे लागवड केली आहे त्या ठिकाणी. त्यामुळे बरेच झाडं गेली होती. त्या ठिकाणी आपण गावरान कोय लावली आणि गावरान कोयला अशा प्रकारे आपण कलम केला आहे. हे कलम जॉईंट व्यवस्थित झालेलं आहे. या झाडापेक्षा हे झाड उंच आणि भविष्यात चांगलं आहे. म्हणजे एक आपण सोबत एक कोय टाकली होती गावरान आंब्याची, सगळीकडे वापरले नाही, जिथे वापरले तिथे कलम करण्याचा प्रयत्न केला आपण. एकाच नर्सरीतून झाडं आणली आपण, परंतु पाणी समान आहे, खत समान आहे. कोणते झाड जास्त उंच डेरेदार झाले आहे, कोणते झाड लहान बसले आहे. रोपात थोडासा बदल क्वालिटीमध्ये असेल तर असा प्रकार होतो. हा पहा रोप, पिवळे पानं आणि हे हिरवे. जे हिरवे आहेत ते लवकर वाढ धरत, जे पिवळे पानं बसलेच ते वाढ लवकर होत नाही. हे पहा, ह्याची वाढ लवकर होत नाही. हे झाड आहे, ह्याला आपण कलम केलं ह्या वर्षी. गावरान आंबा कोळी टाकलं ते हे पण कलम केलं आहे. बघा, हे पुढचं पण उंच असलेलं कलम केलं आहे. हे दोन्ही बांधाच्या मध्ये असंच म्हणजे सागवान लागवड केलं आहे ट्रॅक्टर वळण्यासाठी. इथं आंबा लावला असता तर फुटवा इथं आला असता, ट्रॅक्टर वळलं नसतं, सागवान उंच जातं, हा उद्देश आहे. या ठिकाणी जांभूळ लागवड करायची विचार आहे यावर्षी. लगट एकच पीक घेतल्यानंतर किडीचा प्रादुर्भाव वाढू शकतो, त्यामुळे बदल म्हणून लागवड करायचा विचार चालू आहे. ह्या ठिकाणी बांधावर बोर आहे, त्याला आपण कट करून कलम केलं आहे यावर्षी जुलैमध्ये. हा असा फुटवा आला आहे. आता भविष्यात हे सक्सेस कलम पाहून सर्व बोरीला कलम करणार आहे.